मराठी उखाणे आणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघूया प्रभू श्री रामचंद्रांच्या नावावरुन घरांची भक्तिमय नावे. 45 नावे आहेत. तुम्हाला आवडली तर लाईक आणि शेअर करा. पहिले नाव आहे श्रीराम, रामध्वज, रामानंद, रामकुटीर, रामचंद्र, रामालयम, राम लक्ष्मण, सियाराम, वेदस, रामाई, रामेती, रामभक्त, रामेष्ट, रामेश्वर, रामेश्वरी, रामेश्वरम, रघुनाथ, रामदास, रघुवीर, श्री रामचंद्र, राघवेंद्र, रामानुज, रामलीला, रामायण, रामसेतू, राम, रामशक्ती, रमाराम, खरध्वंसी, लोकाभिराम, भार्गवराम, रामशरण, रामरथ, रघुवंशी, रामनाथ, रामचित्त, राजाराम, रामलौकिक, रामप्रीत, राघव, रामराज, रामविश्व, रघुपती, रघुवंशम, रमेशम, रामभगवती, रामभक्ती, रामाश्रय, दयाराम, साईराम. आजची श्रीरामांच्या नावावरुन घरांची नावे आवडली असेल तर एक लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझा मराठी उखाणे आणि बरंच काही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनकरता बेल आयकॉन प्रेस करा.